हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुरेखा परत एकदा तुमचे सर्वांचे माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं बघा किचनचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवला. किचनमध्ये पण आहे ना पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे आणि आता बेडरूममध्ये दाखवते. तर बेडरूममध्ये पण आहे ना पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे, म्हणजे कपाट झालं किंवा मेकअप आरसा वगैरे सर्व. तर अशी आहे बेडरूम आमची. काल बऱ्याच ताईंच्या ना म्हणजे मागच्या व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की home tour द्या, पण आता जास्त दिवस मी गावाकडं नाही आहे, त्यामुळं home tour देणं काही शक्य नाही आहे. आजच्याच दिवस मी गावाकडं आहे, त्यानंतर मी माहेरी जाणार आहे. आणि ना मागे एकदा ना हा शोपीस मी तुम्हाला आहे ना तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला तर त्याच्यावर पण कमेंट आल्या होत्या की त्याची डिझाईन दाखवा, तर म्हटलं चला दाखवू. तर आहे ना हा असा घरीच तयार केलेला आहे, म्हणजे आपले जे डेकोरेशनचे मणी वगैरे असतात कुंदन ते आणून आणि जे आपलं पितळाचं आपण तांब्या म्हणतो त्या तांब्याला हे सर्व डेकोरेट केलं आहे. तर बघू शकता किती छान आहे. त्यानंतर आहे ना सकाळची वेळ आहे, तर इथे मी ठेवला आहे चहा आणि इकडे तूप कडतंय. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच तुपाची पूर्ण रेसिपी. आणि सकाळी सकाळी ना आज काही स्वयंपाक लवकर करायचा नव्हता, तर म्हटलं चहा घेऊ. आणि चहा आहे ना मी अगदी थोडाच घेते, त्यामुळे ना दूध आणि पाणी मिक्स करूनच चहा ठेवला. तर चहा झाला माझा आणि इकडे ना भांडे पण आहे ना घासून ठेवले, रात्री काही घासले नव्हते, तर सकाळी उठल्यानंतरच भांडे घासले. रात्री झोपायला खूप उशीर झाला होता त्यामुळं. आणि इकडं मी आता मस्त असं चहा घेतेय. तर इथं माझा चहा घेऊन झाला आणि मी लगेच आहे ना इकडं कपडे धुण्यासाठी कपडे ना बाहेर आणून टाकले. कपडे ना शक्यतो बाहेरच धुतो आणि इथं रुईचं लक्ष नव्हतं, ती मस्त अशी खेळत होती आणि मी व्हिडिओ शूट केला तिचा. त्यानंतर आहे ना ती तिने माझ्याकडं बघितलं आणि तिला जेव्हा दिसलं ना तेव्हा ती काय असं खेळतच नव्हती. म्हणजे मुलांना कसं ती काय करती व्हिडिओमध्ये आली की व्हिडिओमध्ये अशी बोलत नाही वगैरे, आणि काही खेळत असली ना तर खेळायची बंद होऊन जाते, पूर्ण शांत होऊन जाते. तर आहे ना कपडे इथं बाहेरच धुत असते. तर इथं तूप कढायला ठेवलेलं होतं, तर मधूमधून आहे ना मी तूप पण म्हणजे येऊन असे हलवून जात होते आणि कपडे पण धुवत होते, म्हणजे दोन्ही काम लवकर होऊन जातील. स्वयंपाक तर थोडासा उशिराच करायचा होता, कारण अहो आणि सासूबाई घरी नव्हत्या त्यामुळं, तर त्या आहे ना दुपारपर्यंत येणार होत्या, तोपर्यंत म्हटलं स्वयंपाकही उशिराच करू, कारण कसं सकाळी जेवायला एवढं कोणी नसतं. आणि रुईलाही काय सकाळी सकाळी थोडंसं बिस्किट दूध दिलं होतं खायला. आज इथं पीठ पण मळून घेतलं आणि धुणंही माझं धुवून झालंय. तर मटकीची भाजी आणि चपाती असं स्वयंपाक केला. आज जास्त काही असं बनवलं नाही, कारण कसं दिवाळीचं म्हटलं की एवढं काय जेवण वगैरे असं जात नाही. त्यानंतर आहे ना रुहीला पण जेवायला दिलं आणि मी पण जेवण करून घेतलं, कारण कसं दहा एक वाजले होते आमचं जेवण झालं तेव्हा. आणि मटकीला आहे ना म्हणजे बिना शेंगदाण्याची केली होती, पण खूप छान लागत होती. आणि अशी शेंगदाणे अख्खेच शेंगदाणे असे परतून घेतले ना ही मटकी छान लागती.
तर रुहीने आणि मी जेवण करून घेतलं.
आणि
ताईंनो, गावाकडे आल्यावर आहे ना जास्त शूट घेतल्या जात नाही, कारण कसं शूट करायला कोणी नसतं आणि गावाकडं काम पण भरपूर असतं, त्यामुळे शूट काही एवढं झालं नाही. अहो घरी आले अहो आणि आई, आणि एक चार एक वाजले असतील तेव्हा आहे ना मी निघाले आता माहेरी. तर आहे ना अहो सोडवायला पण येणार होते आणि तसेच नाशिकला निघून येणार होते, कारण त्यांना काही जास्त दिवस सुट्ट्या नव्हत्या आणि मी पण काय आहे ना एकच दिवस माहेरी राहणार होते, त्यामुळं म्हणजे जास्त काय असं नव्हतंच माझंही. तर घरी आलो आणि संध्याकाळी ना इकडे तिचा हट्ट पुरवण्यासाठी ना इथं आहे ना एक पाऊस वाजवताय, पाऊस आणि भुईचक्कर होते, तर ते वाजवती येते. आणि तिला आहे ना यावर्षी फटाके वाजवायला खूप आवडलं. एरवी ती कधीच फटाके वाजवत नव्हती. मी काय म्हणजे माहेरी आल्यावर पण यावेळेस जास्त काही शूट घेतलं नाही, फक्त तिचं ते फटाके वाजवती ना तेवढं शूट घेतलं. कारण कसं एक लहान मुलांची जी आठवण असते ना ती आपण कॅमेऱ्यात कैद करून ठेवली तर ते कधीही पाहू शकतात. आणि कसं आता फटाकड्यांचं आहे ना पूर्ण असं बंदच होणार आहे मला तरी वाटतं असं, त्यामुळे ना आहे तेवढं मी तिचं शूट घेतलं आणि तिलाही खूप आवडत होतं म्हणजे सुरसुरी पेटवायला वगैरे. सुरसुरी पेटवायची म्हटली तरी ती एरवी घाबरत होती, पण यावर्षी ना तिने मनसोक्त फटाके उडवले आणि असा आनंद घेतला. आणि मुलांचा हा आनंद आपण जेवढा कॅमेऱ्यात कैद करून आपण त्यांना मोठेपणे दाखवू ना तेवढंच त्यांना म्हणजे चांगलं वाटतं, त्यामुळं मी शूट घेत असते. तरी तर ती मस्त एन्जॉय करते. आणि माझंही चाललं होतं आवरायचं, म्हणजे संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाक वगैरे केला, आईने करून ठेवला होता. तर तिचे फटाके उडून झाल्यानंतर आहे ना आम्ही जेवणं केले आणि एक दिवस तिथं मुक्काम केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ना इकडं मी आले मामाच्या घरी. तर ही आहे आमची आजी. मी काय म्हणजे माहेरी जास्त काही शूट घेतलं नाही आणि एकच दिवस तिथं राहिले त्यामुळं. तर आजी ना इकडं उडदाची डाळ बनवतीये. जात्यावरती ना उडदाची डाळ किंवा मग बाकी कुठल्या डाळी व बनवणं आहे ना हे म्हणजे जुन्या बायकाच करतात. आता तर आहे ना सर्व मिलमधून करून आणतात. एकतर वेळेअभावी म्हणा किंवा मग एकतर जमत नाही म्हणा, म्हणजे काही कारण असू शकतं, पण आहे ना मिलमधून करून आणतात. आणि जे जात्यावरती आपण बनवतो ना त्याची चवच वेगळी असते, म्हणजे मिलमध्ये आणि जात्यामध्ये दोन्ही याच्यात फरक पडतो. तरी तर बघा रुही ना मस्त एन्जॉय करत होती आणि रुहीलाही ना हे नवीन बघायला भेटलं ना तर तिलाही खूप आवडत होतं. तर ही आहे ना म्हणजे मम्मीची आई आहे. परत तुम्ही म्हणाल आजी म्हणजे कोण, तर मम्मीची आई आहे. आणि मामाची इथं आलो कारण आहे ना मामा म्हटले होते दिवाळीला या बुवा असं, क तसं तर यायला आहे ना म्हणजे वेळ पण नव्हता जास्त, कारण मला परत नाशिकला निघून यायचं होतं. पण म्हटलं चला मामाचं गाव आहे ना भरवस फाटा, म्हणजे येतानीच नाशिकला येतानी भरवस लागतं ना तिथं आहे येवल्याजवळ. तर म्हटलं डायरेक्ट मग मामा आहे ना मला नाशिक बसनी बसून देतील. इकडं बघा तुरी वाळत टाकलेली आहे, तुरीची पण डाळ बनवायची आहे आणि गाई पण आहे. तर आहे ना त्यामुळं मी इथं थांबले, म्हणजे मामा डायरेक्ट बसून देतील त्यासाठी. इकडं बघा छोटंसं वासरू आहे, किती छान असं वासरू आहे. आणि गाय जणून दोनच दिवस झाले तर किती क्यूट दिसतात ना लहानपणी, म्हणजे गाय असो किंवा मग कोणाचंही एक आपण पिल्लू म्हणू ते असू, तर लहानपणी किती छान दिसतं, अगदी गोंडस तसंच हे दिसतंय. तर रुही बघत होती, मी पण बघत होते. तर चला ताईंनो आता हा व्हिडिओ आहे ना छोटासा झाला, पण याची ना इथेच मी एंडिंग करते, कारण कसं जास्त गावाकडं शूट घेतलंच नाही, पण मग एक म्हटलं चला आपल्या आठवणी राहतात तर त्यासाठी एवढं शूट घेतलं. तर हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल ना तर फॉलो नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.